नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे होळी निबंध मराठीमध्ये. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे होळी निबंध मराठीमध्ये. रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग बंधांचा, रंग नात्यांचा, रंग बंधाचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग नव्या उत्सवाचा साजरा करू होळी संगे. रंग नव्या उत्सवाचा साजरा करू होळी संगे. रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग बंधांचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग नव्या उत्सवाचा साजरा करू होळी संगे. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा आणि आनंददायक सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण केवळ रंगाचा उत्सव नसून तो प्रेम, बंधुत्व आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या दिवशी समाजातील सर्व स्तरातील लोक आपले भेदभाव विसरून एकत्र येतात आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. हा सण वसंत ऋतूचे स्वागत करणारा असून निसर्गात नवीन पालवी फुटण्याची आणि आनंद पसरवण्याची वेळ असते. होळी हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे. या सणाच्या मागे अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक कथा आहेत. सर्वात त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद यांची आहे. हिरण्यकश्यपू हा एक अहंकारी राक्षस होता, राक्षस राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णूचा भक्त होता.
हिरण्यकश्यपूला हे मान्य नव्हते आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचा अनेक प्रयत्न केला. अखेरीस त्याने आपल्या बहिणीला होलिकाला प्रल्हादाला अग्नीत टाकून मारण्यास सांगितले. होलिकेला वरदान होते की ती अग्नीमध्ये जळणार नाही, परंतु प्रल्हादाच्या भक्तीच्या शक्तीमुळे ती स्वतः जळून खाक झाली आणि प्रल्हाद वाचला. त्या घटनेच्या स्मरणार्थ होळी साजरी केली जाते आणि या दिवशी होळिका दहन केले जाते. होळीचा उत्सव दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होळिका दहन केले जाते. लोक संध्याकाळी एकत्र येऊन लाकडे, गवत, वाळलेले पान यांचा ढीग रचतात आणि त्याला आग लावतात. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. यावेळी लोक पारंपरिक गाणी गातात आणि नृत्य करतात. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. होळीच्या दिवशी विविध प्रकारचे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. या दिवशी विशेषतः गूळ गव्हाची पुरणपोळी, गुजिया, दहीवडा, भांग, थंडाई आणि अनेक मिठाया बनवल्या जातात. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे लोक आपापल्या घरी बनवलेल्या गोडधोड पदार्थांचा एकमेकांना स्वाद देतात आणि स्नेहभाव वाढवतात. होळी हा सण केवळ धार्मिक नसून सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व असलेला आहे. हा सण लोकांना एकत्र आणतो आणि सामाजिक एकोपा वाढवतो. हा सण सामाजिक हा सण सामाजिक भेदभाव मिटवून सर्वांना एकत्र साजरा करण्यास प्रवृत्त करतो.
विशेषतः ग्रामीण भागात होळीचा सण मोठ्या थाटामाटात उत्सव असतो. होळी हा रंगांचा उत्सव आहे. तो प्रेम आणि आनंदाचा संदेश देतो. चला, आपणही एकमेकांवर प्रेमाचा रंग उधळूया आणि सणाचा आनंद द्विगुणित करूया. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.